Audio Jungle. Audio Jungle.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्याचे अनावरण. गंगाखेड शहरातील अदालत रोडवर असलेल्या पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर चौक परिसरात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त छत्रपती शिवाजी महाराज अश्वारूढ पुतळ्याचे अनावरण करण्यात आले. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर चौक परिसरात असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याची नियोजित जागेत छत्रपती शिवाजी महाराज अश्वारूढ पुतळ्याचे अनावरण करण्यात आले. यावेळी नियोजित पुतळा परिसरातील जागेत सुशोभीकरण करण्यात आले होते. विद्युत रोषणाईने परिसरात दिव्यांची आरास लावलेली होती. फुलांच्या हारांनी सर्वत्र सजावट केलेली होती. अनावरण सोहळ्यात छत्रपती शिवाजी महाराज यांचे भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते, तसेच महिलांचीही उपस्थिती होती. लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्वच हा सोहळा पाहण्यासाठी परिसरातील जागा गर्दीने फुलून गेलेली दिसून येत होती. सर्व मान्यवरांच्या हस्ते हा अनावरण सोहळा पार पडला. अनावरण सोहळ्यात विविध रंगांची आतषबाजी करण्यात आली होती. या सोहळ्यास खासदार संजय जाधव, आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे, भाजपचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष संतोष मुरकुटे, माजी नगराध्यक्ष विजयकुमार तापडिया, माजी नगराध्यक्ष रामप्रभू मुंडे, एकनाथ शिंदे, शिवसेनेचे विशाल कदम, माजी आमदार मधुसूदन केंद्रे, उपविभागीय पोलीस अधिकारी ऋषिकेश शिंदे आदींसह अन्य मान्यवर उपस्थित होते. या सोहळ्यात खासदार संजय जाधव, आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी मार्गदर्शन केले. गर्दीमुळे अदालत रोड काही तास बंद ठेवण्यात आला होता. MaharashtraLokNews चॅनलसाठी युवराज चव्हाण, गंगाखेड तालुका प्रतिनिधी.
बातम्या व नवीन अपडेटसाठी महाराष्ट्र लोकन्यूज चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल बटन दाबायला विसरू नका, जेणे काय होईल, आम्ही जे नवीन व्हिडिओ अपलोड करू तो आपणास मिळून जाईल.